श्री स्वामी समर्थ मित्रांनो ब्रह्मांड नायक युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे ज्या स्त्रिया त्यांच्या सासू आणि पतीसोबत हे तीन कामे करतात त्यांना कुत्रीन बनावं लागतं मित्रांनो कोणत्या स्त्रिया कुत्रींचा जन्म घेतात हे या कथेतून समजून घेऊन ही कथा ऐकून तुम्हाला कळेल की स्त्रियांनी त्यांच्या सासू आणि पतीसोबत कोणती कामे करू नये मित्रांनो ही कथा एक खूप चांगली शिकवण देणारी आहे हल्लीच्या सुनांमध्ये या चुका मोठ्या प्रमाणात होत आहेत म्हणून त्यांना हे करणे महत्वाचे आहे तर आजच्या या कथेतून मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की कोणत्या चुकांमुळे स्त्रीला कुत्रीचे आयुष्य जगावे लागते पूर्वीच्या काळात एका गावात कृष्णकांत नावाचा एक व्यक्ती राहत होता कृष्णकांत हा अत्यंत धार्मिक आणि धर्मावर रूढ विश्वास ठेवणारा माणूस होता तो नेहमी उपवास व्रत आणि दानधर्म करत असे गरीब गरजूंना तो नेहमी मदत करत असे आणि त्याच्याकडे कोणताही माणूस काही सह आला तर तो कधीही नकार देत नसे एके दिवशी कृष्णकांत पहाटे उठून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या दारात एक कुत्रीण बसली आहे त्या कुत्रिणीची अवस्था फारच दयनीय होती ती कुत्रीण कृष्णकांताला म्हणाली हे महाशय मी एक दुःखी असहाय्य कुत्री नाही माझे जीवन फारच दुःखाने भरलेले आहे उपाशी पोटी दारोदारी मी भटकत आहे कोणीही माझ्या वेदना समजून घेत नाही मी फारच जखमी अवस्थित आहे जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचे पुण्य मला दिले तर मला मुक्ती मिळेल मी या कुत्रीच्या योनीतून सुटेल माझ्या सर्व दुःखाचा अंत होईल म्हणून तुम्ही माझ्यावर दया दाखवून तुमच्या एका महिन्याचे पुण्य मला द्यावे मित्रांनो माणसासारखं बोलताना पाहून चकित झाला तो विचार करू लागला नक्कीच ही कुत्री, कुत्री नाही हिला कुणाचा तरी शाप मिळाला आहे हिने नक्कीच कोणत्या तरी पुण्यात्मा किंवा ऋषीचा अपमान केला आहे असा विचार करून कृष्णकांता त्या कुत्रिणीला म्हणाला हे भिरू तू कोण आहेस आणि तू या कुत्रिणीच्या शरीरात कशी आलीस मला तुझ्या पूर्वजन्माची माहिती मिळू शकते का तू असे कोणते पाप केले आहे ते मला सांगशील का तेव्हा ती ते कुत्रीण म्हणाली हे भद्र ऋषी मी तुला माझी कथा नक्कीच सांगते नीट ऐक एका गावात एक म्हातारी बाई राहत होती तिचा एक मुलगा आणि एक सून होती ती म्हातारी बाई तिच्या मुलावर सुनेवर खूप प्रेम करायची मुलगा देखील आपल्या आईची खूप सेवा करायचा तिला खायला घालायचा अंघोळ घालायचा आणि तिची चांगली काळजी घेत असे कारण ती बाई खूप वृद्धच झाली होती वृद्ध आई रोज देवाची पूजा करायची आणि देवाकडे तिचा मुलगा सुनबाई सुखी राहण्यासाठी आशीर्वाद मागायची तिच्या शरीरात इतकी ताकद नव्हती की ती स्वतः काही करू शकेल तिच्या घराची परिस्थितीही फारशी चांगली नव्हती एके दिवशी तिचा मुलगा म्हणतो आई इथे काही कामधंदा नाही त्यामुळे मी पैसे कमवण्यासाठी शहरात जायचं ठरवलं आहे तेव्हा त्या ते आईने म्हटले ठीक आहे बेटा तू जाऊ शकतोस तेव्हा तो मुलगा त्याच्या बायकोला समजावून सांगतो पैसे कमवण्यासाठी मी पर शहर जात आहे आणि माझ्या जाण्यानंतर तुला माझ्या आईची पूर्णपणे काळजी घ्यावी लागेल तुला तिला कुठलाही त्रास कुठलीही तकलीफ होऊ नये तेव्हा त्याची पत्नी म्हणते ठीक आहे मी आईची पूर्ण काळजी घेईल आईची चिंता तुम्ही करू नका मित्रांनो तुम्हाला सांगते कि त्या मुलाच्या बायकोची स्वभाव अत्यंत दृष्ट होता ती नेहमी त्या वृद्धेपासून सुटका मिळवण्याचा प्रयत्न शोधत असे तिला असे वाटायचे की मला या वृद्धीची सेवा करायला लागू नये ती एकतर मरावी नाहीतर मग या घरातून दूर जावी पण तिची कोणतीच इच्छा पूर्ण होत नव्हती पतीसमोर ती काहीही करू शकत नव्हती पण पती निघून गेल्यावर ती आपलं मन चालेल ती म्हणेल तसं ती वृद्ध करू लागली ती त्या वृद्धेची नीट काळजी घेत नव्हती आणि तिला वेळेवर जेवण पामन देखील देत नव्हती कधी दिवसा जेवण दिलं तर रात्री देत नव्हती रात्री दिलं तर दिवसा देत नव्हती जेवण न, न मिळाल्यामुळे ती वृद्ध आई अधिकच कमजोर होऊ लागली तिची सून तिची मनमानी करत राहिली सुनेच्या वागणुकीमुळे बेचारी वृद्ध आई आतून आतून रडत राहिली तिला तिच्या मुलाची खूप आठवण येत होती पण तिचा मुलगा तो शहरात पैसे कमवण्यासाठी गेला होता ती असहाय्य होती काय करावे तिला कळत नव्हते मुलाच्या गैरहजरीत सुनेने सासूवर खूप जुलूम केले वृद्ध आई तिच्या दृष्ट्या सुनेचे सर्व अत्याचार सहन करत होती दर्शक बंधूंनो इकडे ती कुत्रिन कृष्णकांताला सांगते हे महाशय काही दिवसांनंतर तिचा मुलगा घरी परततो तो, तो सर्वप्रथम त्याच्या आईजवळ जातो आणि विचारतो आई तू कशी आहेस तुझी सेवा तर नीट झाली आहे ना आता वृद्ध आई हे कसं सांगणार ती विचार करू लागली जर मुलाला खरं सांगितलं तर मुलगा आणि सून यांच्यात भांडण होईल वादविवाद होतील आणि घरात करहकलह होतील घराची सुखशांती निघून जाईल लोक म्हणतील की माझ्यामुळे घरात कलह कलेश होताय इतक्या दिवसांनी माझा मुलगा घरी आला आहे मी घराची सुखशांती बिघडू इच्छित नाही अशा प्रकारे तिने तिच्या मुलाला काहीही सांगितले नाही आणि म्हणाली हो बेटा तुझ्या बायकोने माझी खूप चांगली सेवा केली आहे हे एकताच वृद्ध आईचा मुलगा आनंदी होतो आणि आपल्या पत्नीशी खूप प्रेमाने जाऊन भेटतो हळूहळू संध्याकाळ होते तेव्हा मुलगा त्याच्या बायकोला म्हणतो अग ऐक तू आईला जेवण दिलं का तर बायकोने तिच्या नवऱ्याला सांगितलं हो आहो मी आईला जेवण दिलं आहे मग आई जवळजवळ जातो आणि विचारतो आई तू जेवण केलं का तर आई म्हणते नाही बेटा अजून मी जेवण केलं नाही आईचं बोलणं ऐकल्यानंतर तो पुन्हा त्याच्या बायकोकडे येतो आणि म्हणतो आई म्हणत होती की तिने जेवण केलं नाही आणि तू म्हणतेस की तिला जेवण दिलं आहे तेव्हा सून म्हणते अहो तुम्ही काय बोलता आहात तुमची आई खूप मतारी झाली आहे त्यामुळे तिची स्मृती कमकुवत झाली आहे ती जेवल्यानंतर सुद्धा विसरते मुलाने विचार केला की कदाचित आई मदारी झाली आहे तिचं वय झालं आहे त्यामुळे ती विसरत असेल बायकोने म्हटलं होय तुम्ही निश्चित राहा मी जेवण दिलं आहे मित्रांनो अशा प्रकारे घरातील सर्व काम लवकर अटपून नवरा बायको दोघे झोपायला जातात इकडे वृद्ध आई बिचारी खूप वेळ वाट पाहते की कदाचित मुलगा किंवा सून जेवण घेऊन येतील पण ते दोघे येत नाहीत वृद्ध आईचा पूर्ण दिवस उपाशीच गेला होता भुकेमुळे रात्री तिला झोपही येत नव्हती भुकेमुळे तिच्या आत्म्याला त्रास होत होता आई उपाशी पोटी चार पायीवर बसून रडून रडून थकली होती आणि ती म्हणत होती आज तर सून आणि मुलगा झोपायला गेली माझी जी आस होती तीही तुटली मला झोप येत नाही वृद्ध आई चार पायीवर पडून काहीतरी बडबडत होती आणि म्हणत होती निद्रा देवी तू ये आणि येऊन माझ्या जवळ झो हे प्रभू मला तुझ्याकडे बोलावून घे या जीवनापेक्षा चांगलं तू मला उचलून घे मित्रांनो अशा प्रकारे ती वृद्ध आई बोलत होती इकडे तिचा मुलगा तिच्या बायकोसोबत बोलत होता त्याला काही आवाज ऐकू येत नव्हता तेव्हा तो म्हणतो आई काहीतरी बोलत आहे तेव्हा त्याची बायको विषय बदलते आणि म्हणते नाही आहो तुमची आई काहीही बोलत नाही आहे मुलगा म्हणतो नाही नाही ती काहीतरी बोलत आहे तू जाऊन पहा तेव्हा म्हणते ठीक आहे तुमची आई काय म्हणते ते मी आता तुम्हाला सांगते मित्रांनो जेव्हा त्याची बायको पाहायला जाते तेव्हा ती आईचं बोलणं ऐकते त्याची आई, ते, आई म्हणत होती निद्रा देवी माझ्या जवळ येऊन झोप मला तुझ्याकडे बोलावून घे त्या बोलण्याचा अर्थ ती त्याच्या बायकोला वेगळ्याच सांगते नवऱ्याला वेगळ्याच सांगते मुलानेही आईच्या तोंडून हे शब्द ऐकले होते ये माझ्या जवळ झोप हो। मला तुझ्याकडे बोलावून घे तेव्हा मुलगा बायकोला म्हणतो अशी काय गोष्ट आहे की आई असं बोलत आहे तेव्हा ती म्हणते अहो मला ते तुम्हाला सांगताना खूप लाज वाटते आहे जर खरं म्हणजे तुमची आई या वयात दुसरे लग्न करू इच्छित आहे ती मला वारंवार सांगत आहे की मला सुद्धा आधाराची गरज आहे मला एकटं झोपायचं नाही माझंही लग्न करा मला है लखो है। में है है। हे सांगायला खूप लाज वाटते आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं नाही तेव्हा तिचा नवरा म्हणतो हे काय फालतू बोलत आहेस तू माझी आई असं का करेल बायको म्हणाली नाही आहो हेच खरं आहे बायकोने खूप भरपूर सांगितल्यानंतर मुलाला त्याच्या बायकोवर विश्वास पडतो मुलगा देखील थोडा मूर्ख होता त्याने त्याच्या आईला काहीही विचारलं नाही आणि त्याच्या बायकोला म्हणाला सकाळीच मी आईचं लग्न ठरवून येतो बायको म्हणाली हो नक्कीच त्यांचं लग्न लावून त्यांना या, हो, या घरातून पाठवा मला असं वाटतं की तुमच्या आईच्या इच्छा अधिक अपमान करू नये मित्रांनो आता मुलगा एका गावात जाऊन आईचं लग्न ठरवतो ही बातमी ऐकून त्याची बायको खूप खुश होते ती विचार करते की आता ही वृद्ध स्त्री कायमच या घरातून निघून जाईल यामुळे माझा त्रास संपेल मित्रांनो मुलाने आपल्या आईला काहीही सांगितलं नाही आणि येऊन म्हणाला आई मी तुझं काम करून आलो आहे आता तुला एकतर राहायची गरज नाही त्याच्या आईने विचार केला कदाचित माझा मुलगा आता नेहमी माझ्यासोबत राहणार आहे म्हणून असं बोलत असेल आई म्हणाली ठीक आहे बेटा मला आणखी काय हवंय मला म्हातारपणी तो मिळाला मित्रांनो वृद्ध आई तर आपल्या मुलासाठी सगळं बोलत होती पण मुलगा विचार करत होता की माझी आई खरंच लग्न करू इच्छित आहे तो काही बोलला नाही फक्त आईचं लग्न ठरवून टाकलं ठरलेल्या वेळात वरात दारात आली वरात आली तेव्हा त्या वृद्धीची गोष्ट सर्वत्र पसरली की वृद्धेचं लग्न होणार आहे वृद्धेचं लग्न होणार आहे सर्व लोक शेजारी पाजारी मुलाच्या तोंडावर थुंकू लागले आणि म्हणाले नालायक या वयात आपल्या आईचं लग्न लावतोस तू किती मूर्ख आहेस तर तो मुलगा म्हणू लागला यात माझी काय चूक माझी आई स्वतः लग्न करू इच्छिते जसं ती म्हणाली तसं मी केलं यात माझी काय चूक आहे मित्रांनो गावातील मोठ्या मोठ्या स्त्रिया सर्व त्या वृद्धेच्या जवळ जातात आणि म्हणतात चला आपणच आईला विचारूया आता त्या वृद्ध आईला बिचारीला काहीही माहीत नव्हतं की सगळं काय चाललं आहे तेव्हा स्त्रिया त्या ते वृद्धीला विचारतात तुझा मुलगा जे करतो आहे ते योग्य आहे का कोणाची आजी कोणाची काकू कोणाची आत्या जी काही लागत होती सर्व त्या वृद्ध आईला विचारू लागल्या सर्व विचारत आहेत तुझा मुलगा तुझ्यासाठी जे करतो ते योग्य आहे का आता वृद्धा विचार करू लागली की माझा मुलगा नक्कीच काहीतरी चांगलं काम करत असे म्हणून हे सर्वजण माझ्याकडे विचारायला आले आहेत जर मी नकार दिला तर माझ्या मुलाची बदनामी होईल असं विचार करून ती लाग म्हणू लागली हो बहिणींनो मुलगा तर योग्यच करतो आहे गावातील लोक म्हणू लागले बघा या वयात ही मतारी लग्न करायला चालली आहे आता सर्वजण म्हणू लागले या वृद्धेला तर आपण खूप चांगलं बागत आहे स्वतःला तो सांभाळू शकत नाही आणि ही लग्न करणार नाना प्रकारचे लोक नाना प्रकारच्या गोष्टी बोलू लागले त्या बिचाऱ्या वृद्धेला तर काहीच माहीत नव्हतं की काय चाललं आहे आता जेव्हा लग्नासाठी वरात घरात आली तेव्हा वृद्ध आई आपल्या सुनेला विचारते सुनबाई ही कोणाची वरात आली आहे तर वृद्धेची जी सोन होती ती म्हणू लागली आता गप्प बस का भुळी बनत आहेस ही तुमचीच वरात आली आहे अजून कोणाची आली आहे मित्रांनो हे ऐकून वृद्ध आई एकदम स्तब्ध झाली ती म्हणू लागली माझी वरात मी या वयात लग्न का करू ज्यासाठी माझी वरात येईल तेव्हा सून म्हणू लागली जास्त बोलू नकोस गप्पा बसून जे चाललं आहे त्यात आनंद मान जर काही केलास आणि लग्न केलं नाही तर तुझा मुलगा आत्महत्या करेल त्याने मला धमकी दिली आहे वृद्ध आई विचार करू लागली कि माझा मुलगा माझं लग्न लावू इच्छित आहे वृद्ध आई बिचारी घाबरली तिने विचार केला की जर मी काही बोलले तर माझा मुलगा मरेल ती वृद्ध आई रडू लागली देवाला प्रार्थना करू लागली हे माता राणी धरती फुटून मला त्यात सामावून घे हे माझ्यासोबत काय अनर्थ चालला आहे मी कधी कोणाचं वाईट केलं नाही मी माझ्या आयुष्यात कधीही असं केलं नाही की कोणाचं वाईट होईल पण आज माझ्यासोबतच असं का घडत आहे मी असे कोणते कर्म केले आहेत ज्याची शिक्षा मला मिळत आहे पण बिचारी वृद्ध आई काय करणार ती रडत रडत बसली तिचा मुलगा आला आणि आई म्हणाला आई लवकर चल नाहीतर मला सहन होणार नाही हे ऐकून ती पुन्हा घाबरली तिने विचार केला जर मी लग्न केले नाही तर असं नाही व्हावं की मुलगा फास घेऊन मरावा ती जाऊन गुपचुप मानपात बसली वृद्धेचं लग्न झालं आणि वृद्धेची पाठवणी होऊ लागली तर सून वृद्धेला म्हणते जर तुझं भलं आणि आमचं भलं इच्छित असेल तर या घरात तू येऊ नकोस आणि इथून निघून जा आता तुझे लग्न झालं आहे बिचारी रडत रडत पालखीत बसून निघाली जे पालखीतील खांदी सारथी होते ते पालखी उचलून निघाले चालता चालता संध्याकाळ झाली आणि बराच अंधार झाला वाटेत एक गाव होते तिथे थांबायचे ठरले एका कुटुंबाने त्यांना आपल्या घरी थांबण्यास आश्रय दिला आणि सांगितले तुम्ही इथे थांबा सकाळी निघून जा मित्रांनो आधीचे लोक असेच थांबायचे जवळपास सगळ्यांमध्ये हेच घडायचं कुठलाही असं साधन नव्हतं ना कुठली अशी सवारी होती कि एका दिवसात पोहचता येईल आता ते लोक एका घरात थांबले व घराची मालकीन फार आळशी होती ती आपल्या घरातलं काम व्यवस्थित करत नसे ना कधी पूजा पाठ करत असे तिचं सगळं घर सामानाने भरलं होतं कुठे कोरडे पडलेले होते तर कुठे ओले होते कुठे भांडी घरभर पसरलेली होती तर कुठे कपडे टाकलेले होते ती बिचारी वृद्धा एका कोपऱ्यात बसून रडू लागली आणि आपल्या मुलाची आठवण करून विचार करू लागली की मला कोणत्या कर्माची शिक्षा मिळते ज्यामुळे मला एका आईला आपल्या मुलापासून वेगळं व्हावं लागलं मी कधीही विचार केला नव्हता की या आयुष्याच्या टप्प्यावर मला माझ्या मुलापासून दूर व्हावं लागेल ती वृद्ध आई अनेक प्रकारे माता राणीकडे प्रार्थना करू लागली तेव्हा तिने पाहिले की त्या घरात सूप आणि झाडू आपापसात बोलत होते भांडीही बोलत होती ते म्हणत होते की या घराची मालकी नाही तिच्या घरी लक्ष्मी कशी टिकणार ती कधी आमची कदर करत नाही काही भांडी म्हणू लागली पहा आम्ही सर्वत्र विखुरलेलो आहोत झाडू म्हणू लागला ही बाई थंडीत आम्हाला बाहेर ठेवते आम्ही बाहेरच पडलेलो असतो सूपही म्हणू लागला थंडीत आम्ही बाहेरच पडलेला असतो कोणीतरी आम्हाला उचलून आत ठेवले तर आम्ही त्यांना खूप सुंदर बनवू त्यांच्यावर दैवी शक्तीची कृपा होईल म्हातारी आई हे सगळं ऐकत होती ती एकदम उठली आणि तिने जे सूप झाडू भांडी सामान घरात विखुरलेले होते ते सर्व सामान उचलून नीट लावून दिले मित्रांनो अचानक ती म्हातारी सत्तर वर्षाची वृद्ध एका वीस वर्षाच्या मुलीत सुंदर मुलीत बदलली हे पाहून म्हातारी खूपच चकित झाली कि हा चमत्कार कसा झाला भांडी ही म्हणू लागली आता मी हिच्या बरोबर जाईन आता घराची लक्ष्मीही म्हातारी बरोबर चालली होती दुसऱ्या दिवशी सकाळ झाली जेव्हा पालखीचे खांदेसारथी तिथे आले आणि पालखीच्या खांदेसारथीने पाहिली तर तेही आश्चर्यचकित झाले कारण ते जिला घेऊन आले होते ती सतरा वर्षाची वृद्ध होती आणि आता ही वीस वर्षाची तरुणी आहे पालखीचे खांदी सारखी काहीच न बोलता पालखी उचलून निघाली जेव्हा म्हातारी माई तिच्या सासरी पोहोचली तेव्हा घरातले लोकही तिला पाहून स्तब्ध झाले की इतकी सुंदर सून ते विचार करू लागले अरे वा इतकी सुंदर मुलगी तर वीस वर्षाची आहे हे तर कमाल आहे तो मुलगा म्हातारी म्हातारी आहे असे सांगून गेला होता आणि आता तरुण मुलगी आली आहे इकडे सात आठ दिवस झाले शेजारी लोक त्या मुलासोबत मज्जा करू लागले ते म्हणू लागले तुझ्या आईचे लग्न होऊन सात आठ दिवस झाले तू अजूनपर्यंत तिला घेण्यासाठी गेला नाहीस मुलाने विचार केला की खरंच मला आईला घेण्यासाठी जायला पाहिजे जेव्हा तो त्याच्या बायकोला सांगतो मी आईला घेण्यासाठी जात आहे त्याची बायको म्हणू लागली तुम्हाला वेड लागला आहे का आईला घेण्यासाठी का जात आहे तुमच्या आईने आपल्या समाजात सगळ्यांसमोर आपले नाक कापले आणि अजूनही तुम्ही तिला घेण्यासाठी जाताय मुलगा म्हणाला नाही नाही मला आईला घ्यायला जायचंच आहे मित्रांनो घेण्यासाठी निघाला जेव्हा तो सासरी पोहोचला तेव्हा ती मतारी वीस वर्षाची झाली होती ती त्याने तिने पाहिले की तिचा मुलगा आला आहे तर ती धावत जाऊन त्याला चादर घालते आणि मोठ्या आदराने मुलाला बसवते ती धावत जाऊन पाणी आणते आणि चांगलं अतिशय अन्न बनवते मग ती त्याला जेवण घालते आणि त्याची सर्व विचारपूस करते मुलगा म्हणतो माझी आई या घरात राहते मी तिला घेण्यासाठी आलो आहे तेव्हा ती तरुणी म्हणते बेटा मी तुझी आई आहे आता तर मुलगा अजूनच आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो की माझ्याशी विनोद करताय माझी आई तर सत्तर वर्षाची वृद्ध आहे आणि तू तर वीस वर्षाची मुलगी आहेस तेव्हा ती म्हणते नाही मीच तुझी आई आहे माझ्या तरुण होण्यामागे एक कहाणी आहे जेव्हा तू मला पाठवलं होतं त्यावेळी आम्ही एका घरात थांबलो होतो आणि त्या घरात झाडू सूप भांडी आपापसात आप बोलत होते की जो आम्हाला उचलून नीट ठेवेल आम्ही त्याला सुंदर बनू मी सर्व उच वस्तू उचलून व्यवस्थित ठेवला त्यांच्या आशीर्वादानेच मी वीस वर्षाची झाले अशा प्रकारे ती वृद्ध तिची संपूर्ण गोष्ट तिच्या मुलाला सांगते तेव्हा तो म्हणतो आई तू हे सगळं का केलं संपूर्ण गावातले के लोक माझ्यावर थुंकत आहेत का तू मला समाजात बोलण्याचे लायक ठेवलं नाहीस तू दुसरं लग्न का केलंस हे ऐकून त्याची आई रडू लागली आणि म्हणाली बेटा मी तुझ्यासाठी लग्न केलं तू कधी सांगितलं होतं जे तू माझं लग्न केलं मी माझ्या काळजीच्या तुकड्याला वेगळी व्हावं असं का मी इच्छा करेल तेव्हा तो मुलगा म्हणू लागला आई जर तू लग्न करायला इच्छुक नाहीस तर रात्री कुणाला बोलवत होतीस तू कुणाला म्हणायचीस की माझ्याजवळ येऊन झोप मला राहत नाही मला तुझ्याजवळ घेऊन जा तेव्हा ती आई आई म्हणाली बाळा तू एकदाही मला विचारले नाहीस की खरे काय आहे मुलगा म्हणाला माझ्या बायकोने मला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की तुमच्या आईला आता लग्न करायचं आहे तिने मला अशा पद्धतीने सांगितले मला वाटले की खरंच तुला लग्न करायचे आहे तेव्हा आई म्हणाली बाळा जेव्हा तू शहरात गेला होतास तेव्हा तुझी पत्नी माझ्यावर खूप अत्याचार करत होती पण जेव्हा तू आलास तेव्हा ती मी तुला म्हणून काहीच सांगितले नाही कारण मला भीती होती की तुझ्या पत्नीशी तू तु भांडशील ज्यामुळे आपल्या घरात कलह निर्माण होईल आणि सर्व दोष मला लागेल इतक्या दिवसानंतर तू आला होतास म्हणून मी तुला काहीच सांगितले नाही तुझ्या जाण्यानंतर तुझी पत्नी मला अन्नही देत नव्हती कधी रात्री खाल्ले तर दिवसा उपाशी राहावे लागायचे ज्या दिवशी दिवसा खायची संधी मिळायची त्या दिवशी रात्री जेवण मिळत नव्हते ज्या दिवशी रात्री खायला मिळायचे त्या दिवशी सकाळी जेवण मिळत नव्हते मी वृद्ध आणि असह्य होते मी काय करू शकत होते त्या दिवशी जेव्हा तू विचारले तू जेवलीस का त्या दिवशी मी जेवले नव्हते तुझ्या पत्नीने मला जेवण दिले नव्हते पण तुझ्या पत्नीने सांगितले की तिने मला जेवण दिले आहे तू एकदाही मला विचारले नाहीस की आई तू जेवलीस का तुम्ही दोघे नवरा बायको झोपायला गेलात पण मला भुकेने झोप येत नव्हती तेव्हा मी तुझे मी माझ्या ईश्वराकडे तुझ्या भगवंताकडे प्रार्थना करत होते की सून मुलगा झोपले माझी आज संपली निद्रा राणी माझ्याकडे ये मला झोपव हे प्रभू या शरीरातून समेटून घ्या या शरीरातून मला मुक्त करा मला तुमच्याकडे घेऊन चला ह्याच गोष्टी मी भगवंताशी बोलत होते आणि तू काय अर्थ काढलास हे मला माहीत नाही हे ऐकून मुलगा खूप लाजतो आणि आपल्या आईच्या पायावर पडतो आणि माफी मागतो आणि म्हणतो आई चल आता माझ्यासोबत चल आणि तो मुलगा त्याच्या आईला घेऊन तिथून निघून जातो आणि म्हणतो आता आजपासून माझी आई या घरात पुन्हा येणार नाही मित्रांनो आता रस्त्यात जाऊन तो म्हणू लागला आई या वीस वर्षाच्या वयात मी तुला स्वीकारू शकत नाही मला मला माझी आधीची आई हवी आहे म्हातारी आई इकडे देवाकडे खूप प्रार्थना करते की ही देवी मला पूर्वीच्या रूपात परत आण चालता चालता ते पुन्हा घरी जिथे आई नवयुवती बनली होती तिथे जाऊन ती आई झाडूकडे म्हणते हे झाडू मला पुन्हा पूर्वीच्या रूपात बनाव तेव्हा मित्रांनो ईश्वराच्या कृपेने म्हातारी पुन्हा तिच्या पूर्वीच्या रूपात येते आणि त्या झाडूने हेही सांगितले होते की आई पोहोचल्यावर तुझी पत्नी कुत्री बनेल कारण तिने तुझ्या आईवर खूप अत्याचार केले आहे आणि तिचे दुसरे लग्न घडून घोर पाप केले आहे बनून ती पापाचे फळ भोगेल हो म्हणून म्हणतात ज्या स्त्रिया खोटे बोलतात आणि खोटे सांगतात कधीही वेळेचे आणि कुटुंबासोबत वाईट वागणूक करतात त्यांना कुत्रीन बनावे लागते फसवणूक करणे खोटे बोलणे स्त्रीला अधम योनीत नेणे नंबर दोन इतरांची निंदा करणे विशेषतः कोणत्याही योग्य कारणाशिवाय जर ती इतरांची निंदा करते तरीही त्यांना अगम योनी जावे लागते तर मित्रांनो इकडे तो मुलगा म्हाताऱ्या आईला घेऊन घरी परतो तेव्हा ती सून सासूबाईला पाहून संतापते रागाने लाल पिवळी होते आणि म्हणू लागते तुम्ही या कलंकणीला घरी घेऊन का आला आहात हिने तर समाजात आपले नाक कापले आहे आणि तुम्ही हिला परत घरी घेऊन आलात पत्नीचे असे बोलणे ऐकून नवरा तिला दोन कानाखाली मारतो आणि म्हणतो मूर्ख स्त्री तू माझ्या आईवर इतके अत्याचार केलेस आणि आता बोलतेस की हिने नाक कापले नाक तर तूच कापले आहेस आता तू सुद्धा तुझ्या कर्माची शिक्षा भोगशील मुलगा एवढेच बोलतास त्याची पत्नी कुत्रिण बनते आणि भुंकू लागते मुलगा तिला लगेच दांडकाने मारून घरातून बाहेर काढतो मुलगा आपल्या आईची सेवा स्वतःच्या हाताने करू लागतो ती स्त्री कुत्री बनून तिच्या भोगत राहते ती कृष्ण कृष्णकांताला म्हणते हे भद्र पुरुष मी पती सोबत खोटे बोलून आणि सासूशी अनाचार करून या अगम योनीत शिक्षा भोगत आहे हीच माझी कहाणी आहे जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचे पुण्य मला दिले तर मी सर्व पापांतून मुक्त होईल माझ्यावर हे उपकार करून माझे दुःख दूर करा मित्रांनो कुत्रिणीचे बोलणे ऐकून तिच्यावर दया येते आणि तो आकाशाकडे हात उंचावून आपले एका कृष्णकांता पुण्य देतो ती कुत्रिणी पुन्हा स्त्री रूपात बदलते आणि कृष्णकांताला प्रणाम करून तिथून निघून जाते तिने उरलेले जीवन भगवंताची भक्ती उपासना आणि तपश्चर्या करण्यात व्यथित केले आणि मृत्यूनंतरही तिला स्वर्ग लोकाची प्राप्ती झाली तर मित्रांनो तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तसेच चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्व आभार